सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आष्ट्यात झाडावरून पडून मेंढपाळाचा मृत्यू. आष्टा येथील एका मेंढपाळाचा झाडावरून पडून मृत्यू झालाय. संदीप मोहन गावडे, वय बत्तीस, गांधीनगर, आष्टा, तालुका वाळवा असं मृत झालेल्या मेंढपाळाचे नाव आहे. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात आष्टा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कल्याणी नाझरी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास संदीप गावडे आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन चरवण्यासाठी एका सहकार्याबरोबर शिराळकर नगर परिसरात आला होता. मेंढ्यांसाठी झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी तो झाडावर चढला असता फांद्या तोडत असताना त्याचा पाय घसरून तो खाली पडला. त्यांचा शेजारी नागू घाडगे यांनी आष्टा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी संदीप गावडे यांना दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. संदीप व त्याचा मोठा भाऊ अनिल दोघेही आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मेंढपाळ व्यवसाय करीत होते. दोघेही भाऊ दररोज शेळ्या मेंढ्या चरवण्यासाठी आष्टा परिसरात जायचे. आज अनिल बाहेरगावी गेल्यामुळे संदीप गावडे शेळ्या मेंढ्या चरवण्यासाठी बाहेर पडला आणि काळाने त्याचा घात केला. घटनेचा पोलीस तपास करीत आहेत.